होय, झाला, लहा लहा झालं. होय, लहा लहा.
झाला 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 झाला.
हा हा तो डीएम येईल आता.
काय केलं नाही मिळत वाटतं, विचारावं लागेल.
पालघर नगर परिषदेची ही निवडणूक विजयी उमेदवार उत्तम घरत यांची ही मिरवणूक चालू आहे. प्रचंड वाहतूक कोंडी. प्रचंड जनसमूह होत आहे. शिवसेनेचा भगवा या ठिकाणी फडकलेला आहे. हो, कसं वाटतं? अभिनंदन. कॉंग्रॅच्युलेशन. अभिनंदन. काय प्रतिक्रिया आहे तुझी, बोल, कसं वाटतं?
मी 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 माझ्या माझ्या प्रभागातील नागरिक, किंबहुना शहरातील नागरिकांना हा विश्वास आहे. मी माझ्या केलेल्या कामाची पाव पोचपावती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री, पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेबांनी जो माझ्यासारखा सर्वसामान्य नागरिक गेला दोन हजार एकोणीसला एक नगरसेवक आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मी केलेलं काम आणि त्याचे नागरिकांनी निमित्त
ही त्यांची प्रतिक्रिया आहे. चंद्रशेखर वडे यांची आपण मागे बातमी केली होती. पुढे पुढे जाणार आहोत. कुठे उत्तम भाऊ, कुठे गेले गेले.
गेले गेले गाडीत गेले.
विजय उमेदवार आहेत. पुढे गेला का तू भाऊ? गेला का पुढे?
हो, गेले गेले पुढे गेले.
हॅलो, जाऊ ना पुढे, ये ना येऊन ते.
मी येत ना, चल ना. सर नमस्कार.
दिनेशभाई लाईव्ह आहे. नमस्कार. काय वाटतं एकंदरीत शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले आहेत, एकंदरीत काय वाटतं?
हा चालेल चालेल. आज जिंकलो आपल्या
मी काल प्रचार हा
सर, सगळीकडे शिवसेनेचं काम बोलतंय. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं जे काम आहे, त्यांनी जी कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केलेली आहे, त्याचा आज निकाल लागलेला आहे.
आतापर्यंत शिवसेनेचे किती उमेदवार निवडून आले काय?
एकोणीस उमेदवार निवडून आलेला आहे. महत्वाचं म्हणजे पालघर नगराध्यक्ष आमच्याकडे आलेला आहे, डहाणू नगराध्यक्ष सुद्धा आमच्याकडे आलेला आहे. अशा प्रकारे फक्त शिवसेनेचा आवाज आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये.
हा पूर्ण शिवसेनेचा एकोणीस उमेदवार या ठिकाणी आलेला आहे. आपण लाईव्ह होतो. आपण बघूया नगराध्यक्ष पदाचे उमेदवार काय आले. काय नाव आणि किती मतांनी निवडून आले? काय नाव, किती मतांनी निवडून आले?
महेश मोदी, प्रभाग क्रमांक तीन.
अच्छा, किती मतांनी निवडून आले? काय कोणाला श्रेय देणार?
नाही, श्रेय पक्षाचंच आहे.
प्रचंड उत्साह, महिला उमेदवार लाईव्ह आहे, लाईव्ह. ताई मॅडम आहेत. काय काय नेमके काय विजयाचं कोणाला क्षेत्र देते? काल तुम्ही काल परत संध्याकाळ परत प्रचाराला होते, आज तुमचा विजय झालेला आहे, काय प्रतिक्रिया असणार आहे?
नाही, कालपर्यंत प्रचाराला होतो म्हणजे गेल्या नगरपालिका घोषित झाल्यापासून आम्ही सगळे शिवसैनिक प्रचाराला आहोत. आणि मी आज पुन्हा एकदा सांगते, पालघर जिल्हा, पालघर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्लाच राहणार, हे पुन्हा एकदा आम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि याचं सर्व श्रेय हे माझ्या मतदार बंधू आणि कार्यकर्त्यांना जातं.
महिला संघटक म्हणून काय सांगतील, कसं आहे?
अभिनंदन, अभिनंदन.
शिंदे साहेब गुलाल उधळायला येणार आहेत का?
नक्की शिंदे साहेब हा शिंदे साहेबांचा हा विजय आहे, हा शिवसेनेचा विजय आहे आणि हा किल्ला बालेकिल्ला आहे, हा एकदा पुन्हा एकदा नगर परिषदेवर फडकवून दाखवलेला आहे आणि खरी मेहनत ही शिवसेनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे.
किती मताने निवडून आले तुम्ही?
मी दोनशे चौऱ्याहत्तर मतांनी निवडून खूप खूप बरं वाटते.
कसं वाटतं? काय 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 आता विकासाचे कामं पुढे काय काय करणार?
खूप काही खूप काही प्लॅन्स आहेत, प्रपोजल आहेत, ते पूर्ण करायचे आहेत गावासाठी, समाजासाठी.
हे आहेत उमेदवारांच्या काही भूमिका, प्रतिक्रिया. आपण पुढे सुद्धा जाणार आहोत. हे कुंदन संख्या वगैरे कुठे आहे? कुठे ऑफिसला जायचं? आपण पुढे सुद्धा जाणार आहोत. शेखर वडे यांची तर आपण प्रतिक्रिया बघितलीच आहे.
हा, दोनशे दोनशे प्लस.
हा, thank you.
मागच्या वेळेस अकरा मताने जिंकलेलो, आता दोनशे प्लस.
प्रेस
जो हुआ बोला ना.
यस यस. राजूभाई, कसा काय प्रतिक्रिया देतील, कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत आजच्या
प्रतिक्रिया असा का जनतेने जो आमच्यावर विश्वास टाकला आहे, यापूर्वी मी नगरसेवक होतो, परत त्यांनी मला मोका दिला, मला सपोर्ट केला, त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि जास्तीत जास्त विकासाची कामं आम्ही आमच्या वॉर्डमध्ये करू.
विकासाच्या मुद्द्यावर ते बोललेत आपल्याशी, विकास काम करणाऱ्याच्या आपण पुढे सुद्धा जाणार आहोत. पुढे बघूया आपण. वाहतूक कोंडी प्रचंड झाली आहे. आता आपण या ठिकाणी लाईव्ह बंद करत आहोत. पुढे नगराध्यक्ष उमेदवार उत्तम घरत, जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपण पुढे पाहणार आहोत.
हे अमोल पाटील आहेत, बघूया यांच्या प्रतिक्रिया.
काय बोलता बस.
अमोल प- न- निवडून आले, काय प्रतिक्रिया तुमची राहणार आहे पहिले?
फोटो काढ मला.
काय प्रतिक्रिया?
टाका लागेल ना, स्टेटसला टाका लागेल ना.
माझा झालेला माझा झालेला विजय हा माझा नसून सर्व मतदारांचा आहे. ज्याने माझे मित्र परिवार असेल, मतदार असेल, ह्याने दिलेल्या सर्व सहकार्यामुळे पहिल्या पहिल्या दिवसापासून तरी सहकार्य केलं म्हणून सर्वात जास्त मतदार निवडून आले येण्याचा मला मान मिळाला.
किती किती मताने आपण सर्वाधिक निवडून आले?
बारा ते चार मतांनी निवडून आलेला आहे. समोर माझ्या प्रतिस्पर्ध्याला सहाशे मतं पडली तर मला अठरा ते चार मतं पडली. त्याबरोबरच माझ्या प्रभागामध्ये नगराध्यक्षाचे उमेदवार उत्तम घरत ह्यांनाही आठ आठशे साडे साडेआठशे मताचा लीड लीड मिळालेला आहे. आणि सोबतीला असणाऱ्या मेघा आगाव हे देखील सातशे मताचे मताने निवडून आलेले आहेत.
किती किती शिवसेनेचे नगर नगरसेवक निवडून आले आहेत?
शिवसेना नगरसेवक अठरा नगरसेवक अठरा ते एकोणीस नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि नगराध्यक्ष सीट देखील पाच हजाराच्या वरती मताने निवडून आलेली आहे.
शिंदे साहेब आज गुलाल उधळायला येणार का?
शिंदे साहेबांना येण्याची आवश्यकता, आम्ही शिंदे साहेबांकडे जाणार आहे, कारण शिंदे साहेबांमुळे सर्व घडते. आणि खास करून तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सर्व जे एवढं जे मतदान मिळालेलं आहे किंवा हे जे मतं मिळाले आहेत, एवढ्या सीट आलेल्या आहेत नगरसेवकाच्या, ह्याच्या मागे फक्त आणि फक्त मी खात्रीने सांगतो लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे. ह्या लाडक्या बहिणीमुळे सर्व घडलेलं आहे.
लाडक्या महिनींचा आशीर्वाद असं अमोल पाटील यांनी सांगितलं. आपण पुढे सुद्धा जाणार आहोत. या पद्धतीने विजयीचा घोषित केलेला आहे. या पुढे सुद्धा ही ट्रॉफी किती लागलंय आपण.